मित्रांनो, गोल्ड रेट टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्या चांदीचे ताजे भाव आपल्याला पाहायचे आहेत. महाराष्ट्राच्या मातीवर आज सोन्याचे भाव कितीने उतरले, कितीने वाढले, यासोबतच दिवाळीनिमित्त सोन्याच्या भावामध्ये किती घसरण येणार आहे, यासोबतच सोन्याचे भाव आपल्याला 18 कॅरेट, 22 कॅरेटचे, 24 कॅरेटचे आज एक तोळ्यापर्यंतचे पाहायचे आहेत, जेणेकरून एक तोळ्यापर्यंतचा भाव काय आहे, ॲक्च्युअल एक तोळा केवढ्याला भेटतो, 1 ग्राम केवढ्याला भेटतो, 8 ग्राम केवढ्याला भेटतो, 10 ग्राम केवढ्याला भेटतो. आणि 10 ग्राम म्हणजेच एक तोळा नसून एक तोळा वेगळा असतो. एक तोळ्याचे स्पेशल भाव 24 कॅरेट, 18 कॅरेटचे काय आहेत, यासोबतच दिवाळीपर्यंत किती भाव जाणार आहेत, तज्ज्ञांचं मत काय आहे हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासोबतच 18 आणि 22, 24 कॅरेटचे भाव तसेच चांदीचेही भाव जाणून घ्यायचे आहेत. बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्या चांदीच्या भावामध्ये तफावत जे आहे आयदिन होतच असते. यानंतर मात्र सोन्या चांदीचे भाव आपल्याला एका रेंजपेक्षा जास्त कधी भेटतात पाहायला, ज्यावेळेस सोन्याची डिमांड वाढलेली असते. मात्र आपल्याला असंच होताना आता दिसत आहे. सोन्याची डिमांड इतकी वाढलेली आहे की सोन्या चांदीचे भाव येणाऱ्या काळामध्ये इतके वाढत जाणार आहेत की आपण विचारही करू शकणार नाहीत. एका सर्वेक्षणाच्या माहितीनुसार सोन्याचा दर येत्या दिवाळीपर्यंत म्हणजेच आणखीन 15 एक दिवसामध्ये 1,51,000 ते 1,50,000 वर जाणार आहे. त्या सर्वेक्षणाच्या अंदाजानुसार सोनं हे सगळे विक्रम हायेस्ट लेवल जे आहे सेन्सेक्सला सुद्धा मागं टाकणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये वाढ होताना तुम्ही पाहिली. आता आपण मागच्या महिन्यात चांदी 1 लाखाच्या घरात होती, ती आज 1,50,000च्याही वर गेलेली आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की सोनेसुद्धा आता तिथेच जाणार आहे आणि येत्या 15 एक दिवसात एवढा मोठा बदल आपल्याला पाहायला भेटत आहे. मात्र मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, दोन वेगवेगळ्या तज्ज्ञांचे दोन वेगवेगळे रिपोर्ट आहेत, दोन वेगवेगळे मत आहेत. दुसरं मतही जाणून घ्यायचं आहे, यानंतर भावही जाणून घ्यायचा आहे. तर त्या तज्ज्ञाचं म्हणणं असं होतं की सोन्याच्या भावामध्ये जो फरक येतो, सोन्याच्या भावामध्ये जो उतार चढाव येतो, सोन्याच्या भावामधले जो काही ढिसाळपण येतो, तो सोन्याच्या भावातला जो वाढ आहे ती वाढ म्हणजे लोकांची डिमांड आहे. लोक जे आहे पॅशनेटली सोनं विकत घेत आहेत, जेणेकरून लोकांना असं वाटत आहे की सोनं म्हणजे आपलं खरं चलन आहे. खरं चलन म्हणजे काय असतं, तर बघा मित्रांनो, सगळीकडे आपल्याला माहीत आहे परकीय परिस्थिती कशी चालू आहे, देशात देशांतर्गत कलह, वाद वगैरे ही परिस्थिती चालू असताना मग लोकांच्या मनामधला माइंडसेट जो आहे तो खराब झालेला आहे. म्हणजे कुठे गुंतवणूक करावी, कुठे आपल्याला सहज सोपं जे आहे आपल्याला परतावा भेटू शकतो असं लोकांना वाटत आहे. मग त्याच्यामुळे सेफ हँड म्हणजेच काय, तर एकदम सुरक्षित हात. मग कुठे, तर मग सोनं, बँक आणि सोनं यापेक्षा सेफ हँड काय असू शकतं. म्हणून लोकांचं मत असं झालं की सोनं विकत घ्यावं. आणि आपल्याला पाहायला भेटतं मित्रांनो, सोन्याचा जन्म जेव्हापासून झाला, चलनामध्ये जेव्हापासून आलं तेव्हापासून सोन्यात एवढे कधीच बदल झाले नव्हते ते मागच्या 2 महिन्यामध्ये झाले. म्हणजेच काय, तर सोनं एका रेंजपर्यंत 1-2% कमी जास्त होतं. 1-2% कमी जास्त म्हणजे काय, तर समजा 1 लाख असेल तर 1,03,000 होतं, 5,000 होतं, 7,000 होतं, खूप तर खूप 8,000 होतं. यानंतर मात्र इकडे कमीसुद्धा असंच होतं की 98,000, 97,000, 93, 92, म्हणजे 8-10% खूप झाली वाढ जी आहे एका महिन्यात पाहायला भेटते. मात्र इथे असं होताना दिसत नाही. इथे दिवसागणिक एवढ्याल्या वाढ पाहायला भेटतात, जेणेकरून तळपायाची आग आपल्या मस्तकात जाते. कारण आपण सामान्य माणूस काय विकत घेणार, कसं विकत घेणार, याचंच उत्तर जे आहे मी तुम्हाला आज देणार आहे. यासोबतच मी तुम्हाला पहिला चांदीचा भावसुद्धा सांगणार आहे. बघा, चांदीचा पहिला भाव जे आहे आज आपल्याला सराफा मार्केटमध्ये 1,55,000 प्रति 1 किलोने भेटत आहे. म्हणजेच काय, तर 155 रुपये प्रति 1 ग्राम, तर 1550 रुपये प्रति 10 ग्राममध्ये जे आहे चांदी भेटत आहे. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, आता सप्टेंबरची किती तारीख आहे? 30 तारीख आहे, बरोबर आहे. बरं बघा, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर सोन्याचा भाव मी तुम्हाला सांगतो. 28 सप्टेंबरला आणि सॉरी 1 ऑक्टोबरला सोन्याचा भाव आणि 28 सप्टेंबरला सोन्याचा भाव काय होत गेला, काय फरक पडत गेला, हे तुम्हाला मी सांगणार आहे. यासोबतच मी तुम्हाला पहिली दुसऱ्या बाजूचं मत सांगणार आहे. दुसरी जी जनगणना, दुसरे जे मत आहे ते सांगत आहे की सोन्याचे भाव येणाऱ्या काळामध्ये खूप पद्धतीने जे आहे उतरणार आहेत. सोनं म्हणजे एक गॅस भरलेला फुगा आहे, जे लोकांनी चढवलं आहे. मात्र याला काही लोक कारणीभूत नसून याला काही इंडस्ट्रीज कारणीभूत आहेत, जे सोन्याचे भाव वाढवण्यात मदत करत आहेत, जेणेकरून हा फुगा फुटून दिवाळीपर्यंत 40 ते 50% सोनं जे आहे उतरणार आहे. म्हणजे काय म्हणताल तुम्ही, तर 40 ते 50% सोनं उतरणार म्हणजे 1 लाखाचं सोनं 50,000वर येणार. त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या सगळा देखावा आहे, असं मार्केटमध्ये कोणीही सोनं विकत घेत नाही आणि एवढ्या किमतीमध्ये हे फक्त काही कंपन्या बसलेल्या आहेत, त्या सोनं विकत घेऊन भाव वाढवत आहेत. म्हणजेच काय, तर सामान्य माणसांनी ज्यावेळेस ज्यावेळेस त्याच्या इक्वल टू विकत घेतलं सोनं की लगेच ह्या कंपन्या काय करणार, आपलं सोनं विकणार. म्हणजेच काय, तर त्यांना समजा 1 लाखावर जर सोनं घेतलं असेल, पुन्हा ते 1,02,000वर घेणार, पुन्हा 1,03,000वर घेणार. मात्र ज्यावेळेस भाव 1,10,000वर जाऊन पोहोचला त्यावेळेस विकणार आणि प्रॉफिट बुकिंग करणार. मग काय होणार, सोन्याचे भाव कोसळणार. अशा पद्धतीने त्यांचं असं म्हणणं आहे की सोन्याचा गुब्बारा दिवाळीपर्यंत फुटून सोनं जे आहे 1,40,000च्या, सॉरी 40 ते 50 हजाराच्या जवळपास येईल. आता बघा, महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये तुम्हाला सोळ्यापर्यंतचे भाव मी सांगणार आहे. आज 22 कॅरेटमध्ये 1 ग्राम वजनाचा आजचा शुद्ध भाव आहे 11,111 रुपये. तर मात्र 22 कॅरेटमध्येच 8 ग्राम वजनाचा आजचा शुद्ध भाव आहे 88,893 रुपये. तर 22 कॅरेटमध्येच 10 ग्राम वजनाचा आजचा शुद्ध भाव आहे 1,11,117 रुपये.
तर मात्र जसं की मी तुम्हाला 12 ग्राम 1 तोळा सांगितलं, तर 12 ग्राम 1 तोळा जर तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर आज 22 कॅरेट 1,33,340 रुपयाला विकत भेटतं मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल 24 कॅरेटचा काय भाव आहे मग, कारण 22 कॅरेटच एक तोळा 1,33,000वर गेलं, तर 24 कॅरेटचाही मार्केटचा भाव ऐकून घ्या मित्रांनो. 1 ग्राम वजनाचा 24 कॅरेटचा आजचा भाव आहे 12,121 रुपये. 8 ग्राम वजनाचा 24 कॅरेटचा भाव आहे 96,975 रुपये. तर 10 ग्राम वजनाचा 24 कॅरेटचा आजचा भाव आहे 1,21,219 रुपये. तर मात्र 12 ग्राम म्हणजेच 1 तोळ्याचा आजचा 24 कॅरेटचा, जो की सर्वांचाच आवडता विषय असतो, 1 तोळा, 1 तोळ्याची अंगठी, 1 तोळ्याची लॅकेट, 1 तोळ्याचं हे, तर 1 तोळ्याचा आजचा भाव आहे 1,45,462 रुपये. बघा, हा सोन्याचा प्युअरचा भाव आहे. यानंतर तुम्हाला जर काही करायचं असेल, बट्टा वगैरे असेल तर तो वेगळा भाग, करणी वेगळी, कर्णावळ वेगळी. म्हणजे सोन्याचा प्युअरचा भाग जे आहे भाव तुम्हाला मी सांगितला, जे की महाराष्ट्राच्या मातीवर जे आहे आपल्याला सोनं पाहायला भेटतं. आणि चांदीचा जसा तुम्हाला ऑब्विसली भाव सांगितला, 1.55पर्यंत चांदी गेलेली आहे. आता जर आपण काही क्षेत्रात जर 10 ग्राम 24 कॅरेट सोनं बघितलं तर समजा बेंगलोरमध्ये आज 1,25,165 रुपये 10 ग्राम सोनं आहे. तर दिल्लीमध्ये 2,000 वाढून 1,27,613 रुपये सोनं आहे. तर चेन्नईमध्ये मात्र आज सोन्याचा भाव 1,25,165 रुपये आहे. तर मात्र कलकत्त्यात 1,25,165च आहे. हैदराबादमध्ये सुद्धा 1,25,165च आहे. मात्र पुण्यामध्ये आज जे आहे 1,21,000, सॉरी, पुण्यामध्ये किती आहे बघू द्या. पुण्यामध्ये जे आहे आज 1,21,000, म्हणजेच पुण्यामधला आपला भाव जो आहे नॉर्मल भाव आहे आणि बाकीचा थोडासा जे आहे अपग्रेडेड वाढलेला आपल्याला भाव जे आहे पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, पुन्हा म्हणजे महाराष्ट्रातला भाव आपल्याला एकदम रिझनेबल आहे. फक्त माझ्या माहितीप्रमाणे बंगलोरमध्ये काही काही ठिकाणी म्हणजे दिल्लीमध्ये सुद्धा काही काही ठिकाणी सोनं जे आहे वाढलेलं आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, भावांनो, मे 30ला म्हणजेच काय तर 24 कॅरेट सोनं मेच्या 30 तारखेला 98,000 होतं, मे 1ला 93,000 होतं. मात्र आता जर आपल्याला विचार करायचा झाला तर आपल्याला 1 लाख आता कितीला पडत आहे जो 24 कॅरेट सुद्धा सोनं, तर 1,21,000ला पडत आहे 10 ग्राम. म्हणजेच किती, मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे किती ती 4-5 महिन्यामध्ये एवढा फरक पडला. आता लोकांचं म्हणणं आहे विकत घ्यावं का थांबावं, तर बिलकुलच तुम्ही थांबा, विकत घेऊ नका. सोन्याचे भाव आत्ताच व्होलॅटिलिटी मार्केट असल्यामुळे कुठे जातील सांगता येत नाही, त्यामुळे विकत घेऊ नका, आत्ता शांत राहिलेलं चांगलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.